आमदार साहेब, कोणतं कामकाज सुरू नाही? नागपूर कराराची हे अवहेलना आहे का? नागपूर करार जो झाला होता अधिवेशन हा.
कशी? कामकाज सुरू आहे अजून.
हा.
खरं विदर्भ अधिवेशन तुमच्यासाठीच असतं ना?
हो.
ज्या बॅकलॉग भरण्यासाठीच ही प्रक्रिया आहे.
जी.
मला असं वाटतं मुख्यमंत्री आपल्याच इथले आहेत, शंभर टक्के न्याय देतील, दुमत अजिबात नसावं.
हम्म, हम्म. हम्म,
आणि येणाऱ्या काळामध्ये विदर्भाच्या सर्वांगीण विकासासाठी खऱ्या अर्थाने आदरणीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून खूप छान भूमिका बजावतील.
हम्म, जी
आपण सगळ्यांना आशीर्वादी राहिलं पाहिजे.
मंत्रिपदाची निर्मिती न झाल्यामुळे अशा प्रकारचं आहे?
नाही नाही, असं काय नाही. मंत्रिपदात हे झालं, खाते वाटप आता होईल, आजच होईल.
अच्छा.
त्यामुळे विषय संपून जाईल सगळं.
अलिबाग अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार आपल्यासोबत आहेत महेंद्र दळवी साहेब. काय म्हणणार, महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर काय प्रतिक्रिया?
खूप छान प्रतिक्रिया आहे. कामाला गती मिळेल. जे आज टीमवर्क तयार झाले आहे, दिशा दिशेनं येणाऱ्या काळामध्ये पाच वर्ष महायुती असताना न्याय द्यायची भूमिका निश्चित करेल असं मला वाटतं. आणि विदर्भ अधिवेशन हे अतिशय महत्त्वाचं आहे. देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि पवार साहेब आहेत. मंत्रिमंडळ आमचे सहकारी मित्र सगळे आहेत. खाते वाटप आजच होईल असं मला वाटतं.
अलिबाग मतदारसंघाच्या विकासासाठी काय महत्वाचे पाऊल आहेत?
अलिबागच्या विकासासाठी खऱ्या अर्थाने डेव्हलप औद्योगिक जिल्हा आहे, उद्योग आले पाहिजे, माझ्या तरुणाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, ही जास्त अपेक्षा माझ्याकडे निश्चित आहे. म्हणून येणाऱ्या उद्योगांना आम्ही निश्चित स्वागत करतो.
महत्वाचा प्रश्न साहेब, ज्या प्रकारे या देशामध्ये बांगलादेशी घुसपैठिया येत आहे, रोहिंग्या इथे राहत आहे, इथे खूप जागेंवर अतिक्रमण त्यांनी केले, काय म्हणणार?
खरं आहे ते. त्यामुळे आता जो एकंदर आपण बघतो ते चित्र आता उभं राहिले, त्या संदर्भात शासन स्तरावरती केंद्र सरकार याच्यामध्ये नक्की निर्णय घेईल आणि आपलं किंवा इतर लोकांचं जे हिंदू बांधवांचं म्हणणं आहे त्याला सहकार्य निश्चित मिळेल.
पण एकूणच कुठेतरी हे बांगलादेशी आणि रोहिंग्या इथे येतात, इथे जिथे राहतात, खोटे ओळखपत्र तयार करून राहतात, त्याची चौकशी व्हायला पाहिजे.
चौकशी व्हायला पाहिजे. सभागृहात तो विषय निघाला, राणे साहेबांचा विषय काढला, त्याच्यामध्ये चौकशी निश्चित होईल आणि त्याच्यामध्ये सगळे आयडेंटिफाय होऊन त्याच्यावर कारवाई निश्चित होणार.
शेवटचा प्रश्न, आतापर्यंत खाते वाटप नाही झाले, मंत्रिमंडळाचा विस्तार केव्हा होईल?
पाच वाजेपर्यंत.
एकूणच बांगलादेशी रोहिंग्या या संदर्भात सभागृहामध्ये नितेश राणे यांनी प्रश्न उचललेला आहे.
हॅलो. चंद्रकांत कुठे गेला तो? हॅलो.
आमदार नितेश राणे हे कॅबिनेट.
हॅलो.
मंत्री झालेले आहे. कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांनी हा प्रामुख्याने प्रश्न उचलला आणि या देशामध्ये बांगलादेशी रोहिंग्या यांनी अवैधरित्या प्रवेश केला आहे, याची चौकशी व्हायला पाहिजे, या प्रकारची मागणी सरकारकडून केली आहे.
मी रात्री येईन उशिरा. ताईंना दे ना, ती मोजून किती घेईल तुम्ही नंतर आलं बोल. चला.
सभागृहामध्ये या विषयावर विशेष चर्चा झाली असून आपल्यासोबत अलिबाग.